जालना लोकसभेचे भाजपचे उमेदवार रावसाहेब दानवे यांच्या समर्थकांनी पत्रकारांना शिवीगाळ करत धमकावले. जालना लोकसभेचे उमेदवार असलेले रावसाहेब दानवे यांचे समर्थक शिवाजी गायकवाड यांनी जालन्यातील पत्रकार संतोष भुतेकर यांना शिवीगाळ करून धमकावले. प्रकरणात जिल्हाधिकारी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांना दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी दुपारी 12 वाजल्याच्या दरम्यान निवेदन देण्यात आले. जालन्यातील दैनिक जगमित्र वृत्तपत्राचे संपादक संतोष भुतेकर यांना भारतीय जनता पार्टीचे जालना लोकसभेचे उमेदवार तथा रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या समर्थकांनी शिवीगाळ करत धमकावले. प्रकरणी पत्रकार बांधवांच्या वतीने जिल्हाधिकारी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने पत्रकार बांधव उपस्थित होते.
रोल. एक मिनिट सर, भुतेकर साहेब, मला सांगा की आज आपण निवेदन वगैरे काय दिले, काय घटनेच्या निषेधात आपण निवेदन दिले आज?
काल मला दुपारी कॉल आला आणि शिवाजी नामक व्यक्ती आहे, त्यांनी मला धमकी दिली की दानवे साहेबाच्या विरोधात का बातम्या छापता आणि बातम्या छापता, तुम्हाला घरी येऊन दाखवतो आणि माझ्या आईवडिलावर शिव्या दिल्या मला. त्यामुळं मी चंदनझिरा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. मात्र त्यांनी अदाखलपत्र गुन्हा दाखल करून घेतला आणि त्यामध्ये पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून न घेतल्यामुळे आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही सर्व म्हणजे पत्रकार बांधव आले आणि मागणी केली की पत्रकार संरक्षण समिती कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करा म्हणून.
आपण बातमीच्या स्वरूपात काय लिखाण केलं होतं आणि त्याचं काय नेमकं परिणाम झाले तो?
काहीच नाही, लिखाण माझं चालूच असतं. सत्यता जी म्हणजे कार्यक्रम त्यांनी जर समजा सभा घेतली तर त्याला कार्यकर्त्याची कमतरता, खुर्च्या रिकाम्या किंवा मग इतर मतदारसंघाचा विकास या संदर्भात मी वारंवार लिखाण करतो.
धमकी देण्याचं नाव काय? तो कोण होतं धमकी देणार?
शिवाजी गायकवाड म्हणून आहे, त्यांनी स्वतःच नाव सांगितलं की मी सरपंच आहे, माझी सरपंच म्हणले ते. आता कोणते काय आपल्याला ते त्यांनी गावाचं नाव इथं हे
तुम्हाला मारलं असतं तर काय केलं असतं तुम्ही?
आता मारल्यावर काय, आता मार तर खावाच लागेल त्यांचा, त्याला काय, ते शेवटी भाजपाचं राज आहे म्हणल्यावर काय त्याला काय विलाज आहे.
काय नाव आपले?
संतोष भुतेकर.
सभेतील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार खासदार रावसाहेब दानवे यांच्या विरोधात बातमी का छापली अशी विचारपूस करून आमचे पत्रकार मित्र संतोष भुतेकर यांना शिवाजी गायकवाड नावाच्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी धमकी देऊन त्याला 2 दिवसापासून तो बेचैन आहे. या धमकीमुळे सगळ्या पत्रकारामध्ये मोठ्या प्रमाणात भीती निर्माण झाली असून अशा प्रकारे जर बातम्या छापल्या तर तुम्हाला आम्ही बघून घेऊ अशा धमक्या भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी देत आहेत पत्रकारांना.
त्यामुळं आता आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिले आणि पोलीस अधीक्षकांनाही निवेदन दिले की या प्रकरणी गंभीर दखल घेऊन शिवाजी गायकवाड यांना तात्काळ अटक करावी आणि पत्रकार संरक्षण कायद्यान्वये त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. ही मागणी मंजूर केली नाही तर आम्ही पुढील आंदोलनाची दिशा सर्व पत्रकार मिळून ठरवू. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार खासदार दानवे यांनीही या सदरील जो कार्यकर्ता आहे त्याला तात्काळ पक्षातून हकलपट्टी करावी आणि माफी मागायला लावावी, एवढीच आमची अपेक्षा आहे.
तर याच्या अगोदर तुमच्या आणि रावसाहेब दानवेचे भांडणं झाले होते, काय सांगणार?
नाही, त्याचा काही संबंध नाही.
बरं, मला एक सांगा, तुम्ही 34 मध्ये त्यांना उमेदवाराला घ्यायची आता तुमच्या याच्यामध्ये निवेदनात नमूद केलंय का?
काय काय
पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत ते जे फूस म्हणून तर नाही म्हणून तुम्ही म्हणजे उमेदवाराविरुद्ध सुद्धा गुन्हा दाखल करा अशी मागणी आहे का तुमची?
नाही, तशी नाही मागणी. ज्यांनी धमक्या दिल्या त्यांना त्यांच्यावरच पत्रकार
संबंधित धमक्या कोणाच्या सांगण्याहून दिल्या त्याचा काही चौकशीचा तपास वगैरे?
तर पोलीस चौकशी तपास करतील.